दसऱ्याच्या निमित्ताने माननीय अजितदादा पवार साहेबांच्या शुभ हस्ते त्यांचा प्रवेश होतोय. मी खास करून माननीय अजितदादा पवार साहेबांचे ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने आम्हाला ही वेळ दिली. आज धावता दौरा दिवसभर हेक्टिक शेड्यूल असताना देखील, म्हणून त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि सुहास देसाई यांना पक्षप्रवेश माननीय अजितदादा पवार साहेबांनी द्यावा ही विनंती करतो.
एकच वादा, एकच वादा.
अजितदादा, अजितदादा.
साहेब, साहेब, समोर.
त्यांच्याबरोबर आलेले श्री संतोष नागले, सचिन शिंदे, दिलीप देसले, रविराज वैद्य, सतीश शेट्टी,
सतीश शेट्टी,
अजित आरोटे, अमित आरोटे, गौरव देसाई, भूषण देसाई, विशाल वाळके, महेंद्र मोरे, पियुष डेडिया, स्वप्नील भोसले, अंकुश सकपाळ, गौरव देसाई.
विशाल वाळके.